निराधार लोकांचा आधार बनणं तितकंसं सोपं नसतं. अंगी दानशूरपणा आणि दान करण्याची मनापासून इच्छा असावी लागते. याच भावनेतून panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या विनायक राजाराम पाटील या तरुणानं निराधार आणि गरजू लोकांना अन्नदान उपक्रम राबवून समाजभान जपलंय. श्रावण महिन्याचं औचित्य साधून अनेक मंडळी व्रतवैकल्य उपवास करून पुण्य मिळवण्यात धन्यता मानतात. मात्र panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या विनायक राजाराम पाटील या साई भक्त तरुणानं आईची स्मृती जपत वडील राजाराम यांच्या पाठबळावर आणि भाऊ विजय यांच्या सहकार्यानं श्रावण महिन्यात पवित्र कार्य करण्याचा बेत आखला. त्यासाठी त्यांनी गावातील गरीब, निराधार, गरजू लोकांचा शोध घेतला. गावामध्ये असे अनेक लोक आढळून आले. त्या सर्वांना अन्नदान केलं. आयुष्यात कर्म करत असताना समाजाचं आपण देणं लागतो, त्याची थोडीशी उतराई करणं हे कर्तव्य असल्याची भावना विनायक यांनी व्यक्त केली. यावेळी राजाराम पाटील, विनायक पाटील, विजय पाटील, प्रशांत पाटील, सागर पाटील, अमोल पाटील, नितीन पाटील, अशोक ठाणेकर उपस्थित होते.